नमस्कार, Renuka's Kitchenमध्ये आज आपण थंडगार आणि पौष्टिक हेल्दी असं Apple juice बघणार आहोत. चला तर मग लगेचच ज्यूसच्या तयारीला लागूया. तर त्यासाठी इथे 3 Apple घेतलेले आहेत मी. आता त्यापैकी 2 जे Apple आहेत त्याची आपल्याला अशा प्रकारे सालं काढून घ्यायची आहेत आणि एक Apple आहे तो तसाच ठेवायचा आहे. तर आता इथे 2 ॲपलचे सालं काढून झालेले आहेत आणि हा एक Apple आहे त्याचं मी काढलेलं नाही, त्याचं काय करायचं ते नंतर सांगते. तर इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध मी गरम करून घेतलं, मग थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि छान गार झालेलं आहे हे दूध. त्याचप्रमाणे काही दुधामध्ये, थोड्याशा दुधामध्ये केशराच्या काड्या ह्या मी 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवल्या होत्या. त्यामुळे रंग तुम्ही बघू शकता, सुंदर असा रंग आलेला आहे केशराला आपला आणि सुगंधही खूप छान येत आहे. आता ह्यामध्ये साखर घालायची आहे आपल्याला, तर साखर आपल्या आवडीनुसार घालायची आहे. तर मी इथे अर्धा लिटर दुधासाठी 4 ते 5 चमचे साखर घातलेली आहे. आता चांगलं साखर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, पूर्ण विरघळून घ्यायची आहे. आता इथे काही बर्फाचे खडे घालत आहे मी. तर दूधही आपलं ऑलरेडी थंडच आहे आणि त्यामध्ये अजून बर्फाचे खडे घालायचे म्हणजे मस्त थंडगार असं आपला ज्यूस तयार होणार आहे. तर आता आपण जे 2 ॲपलचे सालं काढून घेतले होते ते Apple आता घ्यायचे आणि ते खिसायचं आहे आपल्याला. तर त्याचा किस आपल्याला करायचा आहे, तो किस आपल्याला ह्या दुधामध्येच घालायचा आहे या मिश्रणामध्ये. तर आता दोन्ही Apple आपण खिसून घेऊया. तर बघू शकता छान असा किस आपला ॲपलचा निघालेला आहे. तो आता या सगळ्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता एक Apple जे आपण तसंच ठेवलं होतं, त्याचं साल काढलेलं नव्हतं, तर त्या ॲपलचं काय करायचं आहे, तर आता ते Apple आपल्याला कट करायचं आहे, मधल्या त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि अगदी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये आपल्याला हे Apple cut करून घ्यायचं आहे. जेवढे आपल्याला जमतील तेवढे बारीक बारीक पीस त्याचे करायचे आहेत अशा प्रकारे. आणि आता हे तुकडे आहेत हे सफरचंदचे, ते आता ह्या ज्यूसमध्ये आपण टाकायचे आहेत. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला दिसतच असेल आता आपला ज्यूसचा रंग येलो आणि त्यामध्ये हा ॲपलचा जो रंग आहे त्याचा साल काढला नाही म्हणून लाल असा मस्तपैकी रंग दिसत आहे ह्या ज्यूसचा. येलोमध्ये हा रेड कलर किती सुंदर दिसत आहे आणि अगदी थंडगार केशरचा फ्लेवर येत आहे. बर्फही भरपूर घातलेला आहे, दूधही अगदी थंडगार आहे, साखर छान विरघळलेली आहे. तर आपला Apple juice इथं तयार झालेला आहे. खूपच सुंदर लागतो, तुम्ही नक्की अशा प्रकारे करून बघा. आता आपण त्याला सर्व करूया. सर्व करताना जो असा किस जो आहे तो पहिले सुरुवातीला ग्लासामध्ये काढायचा आहे आणि मग नंतर हे थंडगार जे ज्यूस आहे पातळ ते ग्लासात काढायचं आहे. तर अशा प्रकारेच इथे तिन्ही ग्लास मी भरून घेत आहे.
बाहेर कडाक्याचं ऊन आहे आणि त्यामध्ये असं थंडगार ज्यूस जर आपल्याला मिळालं सफरचंदाचं तर किती छान ना. तर मग तुम्ही पण नक्की या उन्हाळ्यात असं Apple Juice करा आणि कसं झालं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फ्रेंड्सबरोबर तुमच्या शेअरसुद्धा करा. धन्यवाद.